आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
माजी महापौर लोकनेते कालकथित विवेक कांबळे यांच्या जयंतीनिमित्त मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळ अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. RPI Ashok Kamble गट आणि आकाश कांबळे युवा मंचाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लोकनेते विवेक कांबळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक अशोक कांबळे, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, आकाश कांबळे, बाबासाहेब आळतेकर, महावीर कांबळे, सतीश मोहिते, अरुण आठवले सर, अविनाश जकाते, ॲडव्होकेट अण्णा जाधव, राजू कांबळे, किरण कांबळे, प्रमोद इनामदार, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, डॉक्टर रविकुमार गवई, प्रमोद कांबळे, जीवन वाघमारे, भास्कर जगताप, प्रमोद वायदंडे, रिंकू कांबळे, मिट्टू माने आणि संजय कांबळे यांच्यासहित विविध पक्ष संघटना आणि विविध क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
यांच्या जयंतीनिमित्त प्रथम मी त्यांना अभिवादन वाहतो. आमच्या जवळचे आणि आमच्या या भागाचे कर्तबगार नेतृत्व होतं की त्यांनी आम्हाला कायमची साथ देत होते. असे नेतृत्व आमच्याकडून हरपल्यानंतर आम्ही 5-6 महिने आम्हाला कळायचं बंद झालं होतं. आता आम्ही थोडंफार सावरलेलं आहे, पण आमच्या विवेकरावांची आठवण आम्हाला आमच्या मनात जात नाही. आमच्यावर त्यांचे फार उपकार आहेत. त्यांना अभिवादन करावं तेवढं थोडंच आहे, कारण त्यांची साथ आम्हाला कायमचीच असायची. गेली 20 वर्ष मी राजकारणात होतो. 20 वर्ष त्यांनी राजकारणात मला मदत केली, माझ्या कुटुंबाला मदत केली. त्यांचे उपकार मी केव्हाही फेडू शकत नाही. अशा या थोर व्यक्तीस मी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुजनांचे हृदय सम्राट म्हणून ज्यांना संबोधलं जात आहे असे आमचे नेते, संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे नेते विवेकरावजी कांबळे साहेब यांचा आज जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. साहेबांनी आजपर्यंत केलेले जे काम आहे त्या कामाची पोचपावती सर्व जनतेमधून त्यांना विनम्र अभिवादन देत असताना या ठिकाणी दिसून येतं की प्रचंड प्रेम साहेबांच्यावरती आहे.
आज आम्ही साहेबांच्या जाण्यानं <clears throat> सगळा सांगली जिल्हा पोरका झालेला आहोत आणि त्यांच्या कार्याची कुठेतरी पोच सर्वसामान्यांच्यापर्यंत गेलेलीच आहे. त्याचबरोबर आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाने काम करणारे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचं स्वप्न जे राहिलेलं आहे रिकामं, ते पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. आणि आज या ठिकाणी साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने अन्नदानाचा हा जो काय कार्यक्रम आयोजित केलेला होता त्याला प्रचंड प्रतिसाद आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतींचं महादान असो किंवा आणखीन जे उपक्रम असो ते साहेबांच्या माध्यमातून त्यांना एक शांती लाभावी या दृष्टिकोनातून आम्ही सगळे कार्यकर्ते, त्यांचे सर्व नातेवाईक, त्यांचे असणारे सर्व वारसदार यांच्या पद्धतीने आम्ही इथून पुढे कामकाज करणार आहोत आणि त्यांना सर्वांच्या वतीनं आमचा विनम्र अभिवादन आहे.